तर त्याच्या अगोदर तुम्हाला पूर्ण घराचा होम टूर दाखवते. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर आमच्या ननंदबाईच्या घरी. त्यांच्या नवीन घराची वास्तुशांती आहे, सो तिथेच चाललो. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा लास्टपर्यंत, त्यांचं घर नवीन कसं आहे. आणि
तर घाई गडबडीत कुठे निघालं की व्हिडिओचा जो इंट्रो आहे तो काही व्यवस्थित बरोबर होतच नाही. तर आजचंही तसंच झालं, कंप्लीट काही झालाच नाही, कारण की घरून निघायलाच आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता. आणि तिथून पुढे आम्हाला थोडंसं मार्केटमध्ये काम होतं, तिथे जायचं होतं, तिथे पण थोडासा वेळ जाणार होता. आणि मग आम्ही जेव्हा वास्तुशांतीच्या ठिकाणी पोहोचलो तर तिथे पण यायला आम्हाला उशीर झाला. म्हणजे आम्ही येण्यास आणि तिथे सगळेजण जेवायला बसण्यास एकच वेळ झाली ती. आणि मग अगोदर ह्यांनी काय केलं, आहेर चढून घेतला. हे जे आहेत आमच्या ननंदबाईचे मिस्टर आहेत, तर कुंकू वगैरे लावून आहेर जे आहे ते देऊन घेतला. आणि मग हे जे आहेत त्यांच्या पाया पडत होते त्यांच्या दाजीच्या, पण त्यांनी काय पडू दिल्या नाही. याच्या अगोदर पण ननंदबाईला आणि त्यांचं जे हे घर आहे आत्ता झालेलं, हे पण मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं, पण तेव्हा पूर्ण कंप्लीट नव्हतं झालं. तर इथे आल्याच्या नंतर लगेच आम्ही पण थोड्या वेळात जेवायला बसलो, कारण की यायला आम्हाला उशीर झाला होता. जेवायची वेळ एकच झाली, जसं की सुरुवातीला सांगितलं मी. तर प्रक्षिताचं इथे जेवण चालू आहे बघा. त्याच्यानंतर मग सगळे जे पाहुणे रावणे आहेत आणि मी पण आम्ही बसलो होतो मग एका रूममध्ये सगळ्याजणी गप्पा वगैरे मारत. तर इथे जे आहेत ज्या ननंदबाईच्या घरी मी आलेली आहे त्यांच्या घराची वास्तुशांती आहे, ह्याच आहेत त्या. त्या मला कुंकू लावून त्यांचं रिटर्न गिफ्ट जे आहे ते देत आहेत मला. आणि ही जी आहे समोर बसलेली रेड कलरच्या साडीचा जो पदर दिसतोय ती आहे माझी मोठी ताई, आमची सगळ्यांचीच, म्हणजे माझ्या काकाची मुलगी आहे, मोठी मुलगी. तर एकीकडून माझी बहीण तर आहेच, पण दुसरीकडून माझ्या मिस्टरांची आंटी आहे, म्हणजे माझी सासू पण लागते ही. तर पहिलं जे आमचं नातं आहे बहिणी बहिणीचं तेच आम्ही कंटिन्यू करतो. म्हणजे मी तिला आत्ता पण ताईच म्हणते आणि तिला पण ते आवडतं म्हणलेलं. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या ननंदबाई आहेत त्यांची एक दुसरी बहीण आहे छोटी, म्हणजे छोट्या ननंदबाई माझ्या, त्या पण इथे आल्या होत्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमासाठी. तर त्यांना छोटासा बेबी झालेला आहे, 2-2.5 महिने झालेत तिला. तर त्यांना पण एक छोटंसं काहीतरी गिफ्ट म्हणून एक साडी घेतली होती, बाळाला ड्रेस घेतला होता, सोबत त्याला एक पायातले चेन पण घेतले होते. तर ज्या काही फॉर्मॅलिटीज असतात सगळ्यांना आहेर देऊन वगैरे हे सगळं झालं होतं. खूप वेळ गप्पा मारल्या आम्ही. आणि मग आता ताई जे आहे म्हणजे त्यांना गावाकडे जायचं होतं, त्या निघाले होते दाजी आणि ताई. तर दुसऱ्या गावी जायचं होतं, त्याच्यामुळे ते लवकर निघाले. मला थोडा वेळ बसायचं होतं, कारण की ह्यांच्या आत्या पण तिथे आलेल्या होत्या, त्यांच्यासोबत मला थोडा वेळ बोलत बसायचं होतं. त्या दिवशी जो लग्नाचा व्हिडिओ मी शेअर केला होता पल्लवीच्या मामाच्या मुलीचा, त्या व्हिडिओमध्ये पण मी यांची ओळख तुम्हाला करून दिलीच होती. आणि त्यांच्यासोबतच निळ्या साडीमध्ये ज्या बसलेल्या आहेत त्यांची मुलगी आहेत. तर बराच वेळ इथे आम्ही बोलत बसलो होतो. त्याच्यानंतर प्रियान पण आला होता मामासोबत, तो थोड्या वेळाच्या नंतर आलता, आम्ही अगोदर आलो होतो. आणि नंतर मग प्रक्षिता काय जास्त वेळ थांबतच नव्हती, घरी जायचं बोलत होती. तर तिच्या डॅडासोबत मग ती घरी गेली. नंतर मग मी, मामा आणि प्रियान घरी जाणार होतो.
तर सगळ्यांशी गप्पा वगैरे आता मारून झाल्यात आणि आता कार्यक्रम पण आटपत आलाय. आता आम्ही घराकडे निघणारच आहेत, सगळेजण एक एक करून सगळे पाहुणे रावणे हे चाललेले आहेत. मी पण जाणारच आहे, आता निघणारच आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला पूर्ण घराचा होम टूर दाखवते, तर चला.
तर सिटीच्या ठिकाणी एखादा कार्यक्रम असला की सगळं घरामध्येच ॲडजस्ट करावं लागतं, बाहेर काहीच नाही होत. कारण की बाहेर टाकला होता मंडप, तिथे सगळेजण जेवत होते आणि स्वयंपाकाचा जो घाट घातला होता तो आतमध्येच होता. इथे जिथे तुम्ही बघू शकता घरामध्ये एंट्री करताच इथे पार्किंगचा एरिया आहे, छोटा स्पेस, आणि इथून बाहेरूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर इकडे बघा मेन डोअर जे आहे हॉलचं, इथून तुम्हाला दिसेल. थोडा समोर हॉलच्या समोर थोडा स्पेस पण आहे आणि आतमध्ये जाताच इथे सगळी देवाची जी पूजा आहे वास्तुशांतीची पूर्ण मांडलेली आहे. तर ही पूजा जी आहे आदल्या दिवशी म्हणजे एक दिवस अगोदरच करून घेतली होती यांनी, म्हणजे दोन्ही कार्यक्रमाचा गोंधळ जे आहे एकदाच नको व्हायला म्हणून. तर हॉल जो आहे काही बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा आहे. पूर्ण पूजा जी आहे तुम्हाला दाखवून घेते, एकदम घवघव अशी छान पूजा मांडलेली होती आणि आत्या जे आहेत दर्शन घेत आहेत देवाचं. आणि समोरच इथे होम मांडलेला होता, थोडासा गर्दा आहे ते थोडा स्किप करा तुम्ही. आणि समोरच एक विंडो आहे हॉलमध्ये. आता हॉलच्या नंतर इथे आहे एक बेडरूम, जिथे बघू शकता तुम्ही सगळे पाहुणे रावणे जे आहेत ते बोलत बसले होते. मी पण इथेच बसले होते. आमच्या छोट्या नणंदबाई जे आहेत बाळ रडते म्हणून तिला खेळवत होत्या. आणि त्याच बेडरूमच्या समोर थोडंसं बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम आहे इथे. इकडे समोर आल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही ह्या नणंदबाई जे आहेत मला सजेशन देत आहेत की छान व्हिडिओ करा म्हणून. इथे एक स्पेस ठेवलेला आहे जिथे त्यांनी थोडंसं व्हेंटिलेशनसाठी जागा दिलेली आहे. आणि हे जे आहे सगळ्याच लेडीजचं वर्किंग स्टेशन, महत्त्वाचं, सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जाणारं, आपल्याला आवडणारं किचन. इथे पण थोडासा गर्दा आहे, त्यांनी पसारा वगैरे सगळा काही आणला नव्हता, पण थोडं थोडंच गॅस हे आणलं होतं इथे किचनमध्ये बघू शकता तुम्ही, थोडासा गर्दा दिसेल तुम्हाला. आणि यांचं जे हे पूर्ण घर जे आहे हे पण विदाऊट फर्निचर आहे. इकडे यांनी शेल्फ काढलेले आहेत डबे हे वगैरे ठेवण्यासाठी. आणि आता कार्यक्रम म्हणलं की थोडासा गर्दा तर असणारच. आता मागच्या साईडला गॅलरी सोडलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही, जिथून किचन आणि दुसरी एक बेडरूम आहे, त्या दोन्हीच्या पण विंडो आहेत जिथे फ्रेश हवा येईल एकदम त्याच्यासाठी. आणि आता एक दुसरी एक बेडरूम दाखवायची राहिलेली आहे, मास्टर बेडरूम, किचनच्या बाजूलाच आहे ती. तर खूप छान सुंदर असं घर बांधलेलं आहे, मला तर खूप जास्त आवडलं. आता सगळा व्यवस्थित प्रॉपर पसारा लावला की आणखी सुंदर दिसेल. तर ही आहे ती मास्टर बेडरूम, जिथे बघू शकता तुम्ही याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे या बेडरूमला. तर प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं एक सुंदर असं घर असावं, तर आमच्या नणंदबाईचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आता. त्याच्यानंतर आता मला सगळ्यांची भेट घेऊन घरी निघायचं होतं, उशीर होत होता खूप जास्त.
निघाले निघाले आता किती वेळ बसू? नाही आता बसा बस. हा हा. येते मग हा. चल ना प्रियान, बघ ना कुठे येतं, कुठे बघ बरं.
तर आता आम्ही निघालो होतो घरी, आत्या पण आल्या होत्या आम्हाला वाट लावायला. आणि आता आमचं नवीन घर जे होणार आहे इथून जवळच आहे, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरच.
कार्टून बघायली, काय आणलंस ते? काय ते?
किंडर जॉयमध्ये भेटले.
ती आधीच आली डॅडासोबत, कार्टून बघत बसलीस आहे. होय गं. आता आम्ही घरी आलो, प्रक्षिता आधीच आली होती तिच्या डॅडासोबत. तर मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.